नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज रब्बी हंगामासाठी मका या पिकाचे टॉप 6 वाण बघणार आहे, जे की 120 दिवसाच्या आत तयार होतात आणि आपल्याला उत्पन्न हे 40 ते 45 क्विंटलपर्यंत उत्पन्न हे वाण देतात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पायनियरचे 3302 हे वाणाबद्दल बघणार आहे. तर मित्रांनो, पायनियर 3302 हे असं एक वाण आहे की जे भारी जमिनीमध्ये सुद्धा येतो आणि मध्यम जमिनीमध्ये सुद्धा येते आणि याचा जो कालावधी आहे तो 105 ते 115 दिवसाच्या आत हे वाण तयार होतं. आणि शेतकरी मित्रांनो, आपलं दुसरं जे वाण आहे ते आहे पायनियर 3524. हे वाण सुद्धा भारी जमिनीमध्ये सुद्धा येतो आणि मध्यम जमिनीमध्ये सुद्धा येतं आणि हे 110 ते 120 दिवसाच्या कालावधीमध्ये हे वाण तयार होतं. आणि शेतकरी मित्रांनो, आपलं तिसरं जे वाण आहे ते आहे आदित्यचं खजाना, जे की कावेरी 50 म्हणून ओळखलं जातं. हे वाण शेतकरी मित्रांनो 110 ते 120 दिवसाच्या आत हे वाण येतं आणि हे वाण सुद्धा मध्यम जमिनीमध्ये सुद्धा चालतं आणि भारी जमिनीमध्ये सुद्धा चालतं. हे वाण सुद्धा आपल्याला 40 ते 45 क्विंटलपर्यंत उत्पादन देतं. शेतकरी मित्रांनो, आपलं चौथं जे वाण आहे ते वाण आहे हायटेकचा 5106. हायटेक कंपनीचं 5106 हे जे वाण आहे हे वाण दोन्ही हंगामामध्ये चालतं, खरीप आणि रबीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हे वाण सुद्धा 110 ते 120 दिवसाच्या कालावधीमध्ये पूर्ण तयार होतं आणि काढणीस येतं. शेतकरी मित्रांनो, आपलं पाचवं जे वाण आहे ते आहे सिजंटाचं 6802. शेतकरी मित्रांनो, सिजंटाचं 6802 हे वाण सुद्धा 110 ते 120 दिवसाच्या कालावधीमध्ये येतं आणि उत्पादन हे आपल्याला 40 ते 45 क्विंटलपर्यंत हे वाण देतं. शेतकरी मित्रांनो, आपलं जे सहावं वाण आहे ते म्हणजे ॲडव्हान्टाचं PAC 741. हे वाण सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं वाण आहे आणि शक्यतो याची लागवड आपण भारी जमिनीमध्ये जर केली तर खूप जास्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 6 वाणापैकी आपल्याला जे भेटेल त्या वाण आपण निवडावे आणि कोण्याही वाहनाची लागवड जरी केली तरी आपल्याला 40 ते 45 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारे हे वाण आहे. धन्यवाद मित्रांनो.